म्हणे सुटत नाही. एकदा घेतले की म्हणे दारू सुटत नाही. एवढ्यावरून दारू वाईट? दारूविषयी बाष्कळ बडबड करणाऱ्यांना दारू मुळी काय चीज आहे माहीतच नाही आहे. जर आपण असं गृहीत धरू की एखाद्याने प्यायली म्हणून सुटत नाही, एवढ्याने दारू वाईट असते. आता तुम्ही विश्वविद्यालयाचे पदवीधर आहात ना? 4 दिवस परीक्षा देऊन पदवी मिळवता आणि ती कायमस्वरूपी चिकटते, म्हणून पदवी घेण्याचे कोणी थांबलंय का? किंवा बायको लग्नामध्ये एकदम आळ घालते आणि आयुष्यभर तिला जपावं लागतं, म्हणून कोणी बायको करायचं थांबतं का? नाही ना. मग दारूच का वाईट? पण खरं म्हणजे प्रेमापेक्षा मदिरा श्रेष्ठ असते. प्रेमामध्ये राजा गुलाम होऊन जातो आणि मदिरेमध्ये गुलामाचा राजा होतो. प्रेमामध्ये प्रेयसीच्या लाता खाव्या लागतात, तर मदिरेच्या प्रभावाखाली जगाला लात मारण्याची हिंमत येते. उलट मदिरा ही नीतिमत्तेला पोषक असते. कसं? कारण मद्यपी कधीही खोटं बोलत नाही, कारण त्याला रचून खोटं बोलता येत नाही. मद्यपी कधीही कोणाची चाडी करत नाही, कारण त्याला अगोदर काय बोललं हेच मुळात आठवत नाही. मद्यपी कोणाला कधी विश्वासघात करत नाही, कारण त्याच्यावर कोणी विश्वासच ठेवत नाही. अलीकडे खाण्यापिण्याचे खूप वांदे झाले आहेत, म्हणून आम्ही संस्था स्थापण्याचा निर्णय घेतला आहे. आर्य मदिरा मंडळ. त्या मंडळामध्ये त्यासाठी मी माझं मृत्यूपत्र लिहून ठेवलं आहे, तुम्ही पण लिहा. मी मेल्यानंतर माझं घर कुत्ता म्हणून जाहीर करा. रात्रंदिवस चालू राहण्यासाठी पोलिसांची परवानगी घ्या आणि सर्व गरिबाला दारू मोफत वाटा. विद्यार्थ्यांसाठी स्पेशल कन्सेशन ठेवा, कारण तरुण पिढी हेच माझं मेन उद्देश आहे. माझी भावी पिढी हीच माझी मेन उद्देश. कळलं?
मी मेल्यानंतर मला गंगोदक देऊ नका, तर दारूचे चार थेंब माझ्या तोंडात टाका. तुळशीपत्र तर मुळीच ठेवू नका, त्याऐवजी दारूचा पूर आपला करून घेवा, म्हणजे मरता मरता ठसका लागला तरी दारू सांडणार नाही. मग काय, चला, येताय ना माझ्या बरोबर दारू प्यायला? चला मग, निघतो.